तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज होळी आहे, तर मग आमच्याकडे काही होळीचा आज कलर खेळत नाही, तर उद्याकडे खेळते समजा होळी झाल्यावर दुसरी. तर मग आमच्या भैयानं ते याचा कलर बनवला होता समजा पळसाच्या फुलाचा. तर मग कोणाला माहिती राहतं कोणाला नाही राहत, तर त्याच्यामुळं सांगणं लावलं मी व्हिडिओमध्ये, कारण की कलर एकदम भारी बनतो, कोणी म्हणणार नाही का आपण बाजारातून आणलेलं नाही म्हणतो. कलर असं दिसतं डायरेक्ट, कोणी म्हणणार समजा बाजाराचा कलर आहे असा दिसतं आणि त्याच्यात केमिकल राहत नाही काही नाही. तर आमच्या भैयाला तेच आवडतं समजा केमिकल राहत नाही त्याच्यामध्ये, तर ते तेच बनवते, दरवर्षी बनवते. पहिले बनवा जाय समजा, आता कोणाला माहिती आहे कोणाला नाही असं राहतं त्याच्यामध्ये. समजा आपल्या शेतकऱ्याला ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे, कारण की पहिल्या लोकांना जास्त माहिती होतं आपल्यापेक्षा. तर आम्ही लहान होतो तेव्हा बनवा जाय आम्ही ना, तर मग माहिती होतं. तर त्याला बी सवय लागली समजा, ते लहान होते तर याला बनवून द्यायला एकदा दोनदा. तर मग ते काही बाजारातला कलर आणत नाही आम्ही, दरवर्षी हेच बनवते ते. आता तर मी तर काही बनवत नाही, पण मग त्याला माहिती कसं बनवतात ते दरवर्षी बनवत्या. तर असं इथे जवळच झाड आहे आमच्या शेताजवळ समजा, तर मग तिथून सनी त्यानं फुलं तोडून आणले होते आणि फुलं तोडून आणल्याच्या बाद मग त्यानं बनवला ते, म्हणजे या वर्षीच नाही दरवर्षीच बनवत्या तसं काही नाही. पण मग आपल्याला कोणाला माहिती राहतं तर कोणाला माहिती नाही राहत, त्याच्याकरता सांगणं लागलं. आणि आमच्याकडे काही आज खेळत नाही होळी, दुसरी खेळते समजा होळी. आज होळी पौर्णिमा आज राहते, तसं उद्याकडे होते मग कलर खेळते सकाळी. तर त्यानं एक दोन दिवस पहिलेच बनवून ठेवला होता, म्हणजे भुकटी बनवून ठेवले. भुकटी अशी दिसते कोणी म्हणणार नाही त्याचा कलर इतकं भारी बनतो म्हणून, पण मग कलर एकदम भारी बनतो तसं काही नाही, कोणी म्हणणारच नाही समजा आपण तो बाजारातून आणलेला नाही आणि त्याच्यात समजा केमिकल राहते तसं काही नाही. पण मग ह्यो घरच्या घरी बनवेले तर कोणी असं पाहिलं तर वाटणारच नाही का समजा ह्यो बाजारातला कलर नाही असं समजा ह्योचे. आणि फुलं तोडून आणायचे आणि फुलं तोडून आणले की वाळू घातले होते. तर आपल्याला समजायला तर माहिती आहे आता इतके ऊन पडू राहिलं, एकसारखं ऊन पडू राहिलं. तर 2 दिवसच वाळू घातले होते ना, जास्त दिवस काही घातले नव्हते. तर आपण समजा शेतात राहत होतो माहिती झाडं तर प्रत्येकडे राहते समजा चौकडे झाडं राहते ते पळसाचे तसं काही नाही. तर मग त्याच्या यानं म्हणलं सांगा तुम्हाला सांगू, तर मी तुम्हाला दाखवत आहे ना कशी भुकटी करून ठेवले. तर ते बाई अशी भुकटी करून ठेवले. हे बा ही अशी भुकटी आहे, पण मग कलर लय भारी होतो बरं, कोणी म्हणणारच नाही. अशी बारीक भुकटी करेल ताई ना, एकदम भारी दिसू राहिलं ते कलर. तर एवढी भुकटी करेल पण एवढ्या भुकटीमध्ये त्याचं लगे पुरा कलर खेळणं होतो, कारण की एवढीशी चुकटी टाकली इतकं मोठा बी कलर टाकला तर डायरेक्ट समजा असं इतकं म्हणजे इतकं मोठं होऊन जातो. या पा कलर बनवेली म्हणजे त्याला खेळणं नव्हतं तरी बी बनवून ठेवले. थोडंसं कसं समजा आताच बनवलं ते, त्या पाहिजेमध्ये नुसतं पाणी उरेल तर असं दिसू राहिलं. आणि हो कलर पा कोणी म्हणणारच नाही समजा आपल्या या पळसाच्या झाडाचा कलर आहे म्हणून असं दिसू राहिला. कलर बी एकदम भारी दिसतो, कोणी पाहिलं तर कोणी म्हणणारच नाही हो त्याचा कलर आहे समजा असं दिसू राहिलं ते.
तर त्याच्यानं म्हणलं तुम्हाला सांगू, कारण की कोणाला माहिती राहतं, कोणाला नाही राहत आणि आपल्याला तर माहिती, पहिले जुन्या लोकांना माहीत होतं, तर मग आम्हाला माहीत होतं समजा आम्ही बनवितं. तर त्याला बनवून दाखवलं होतं एकदा दोनदा, तर मग त्यानं ते बनवते, त्याला आवडतं बनवायला, तर त्यानं बनवून ठेवलं होतं आणि वाळवून सनी 2 दिवसच वाळवले आणि कुठून सनी ठेवले. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.